बाहेर काढतो का? कारण की त्याला धोका जाणवतो, आपला हा शत्रू आहे किंवा किंवा भक्षण आहे. हवेमध्ये जे धुलीकण असतात ते त्याच्या जिभेला चिटकतात आणि जिभेला चिटकल्यानंतर ते टाळू लागतात. काय जसं तो एक अँटीना, त्याला ते समजतं हां, आपलं भक्षण आणि आपला शत्रू. एक उंदीर जर खाल्ला, यांनी जर एक उंदीर खाल्ला तर 8 ते 10 दिवस पचन होण्यास लागते, कारण की सापाचं हे रक्त थंड असतं. हां, आता हा साप बिनविषारी आहे. आता सापाचं पूर्ण रंग रूप बघून घ्यायचं, याचं हे जे हेड आहे ते हेड बघून घ्यायचं. साप विषारी साप कसा ओळखायचा, बिनविषारी साप कसा ओळखायचा, हे याच्या हेडवर असतं. याचं डोकं, बिनविषारी सापाचं डोकं निमुळतं आणि लांबट असतं, हे लक्ष ठेवा, पाहून घ्या. साप स्वतःहून कधी चावा घेत नाही. ज्या टायमाला त्याला धोका जाणवत त्याच टायमाला तो चावा घेणार. आता हा साप आमच्या हातात आहे, माझ्या हातात आहे. तुमच्या हातात दिल्यानंतर तुमचं जे ब्लड सर्क्युलेशन असतं ते फास्ट होतं आणि हाताची थर्लिंग होते. त्या टायमाला त्याला धोका जाणवतो आणि तो अटॅक करतो. आमचं नॉर्मल आहे, जी स्पीड आहे वाढतं काय, आणि हाताची थर्लिंग होते, थरकाप चालू होतो आणि मग तो घाबरतो आणि ते घाबरल्यामुळे तो काय होतो, चावा घेतो. आलं लक्षात? आता हा बिनविषारी साप, त्याचं हेड बघून घ्या, त्याचं डोकं बघून घ्या, बिनविषारी साप कसा ओळखायचा तो, हां बघून घ्या. नाही ना?
ए, दाबशील रे त्याला.
कसं वाटतं? थंड आहे, गरम आहे? थंड आहे, हो की नाही?
कोल्ड ब्लडेड आहे.
काय जाणवत तुला हातात धरलं?
अरे बोलला जाईल ना.
काय हां, अजून
हार्टबीट वाढते थोडीशी. एकदम कसं तरी होतं.
कसं दम दम रोखले होतो
डंबल उचलण्यापेक्षा आड आहे का?
हा, दम रोखला थोडं.
नाही, मग एकदम सायलेन्स उभा राहा ना. मी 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 आहे तुझ्या बाजूला, टेन्शन घेऊ नको.
डंबल डंबल उचलण्यापेक्षा भारी आहे का हे?
हां नाही, चावणार नाही तू, चावणार नाही. हां
निघून जायचा प्रयत्न करतो.
बरोबर आहे. हां इकडे बेटा, इकडे. थंड आहे का गरम आहे? थंड आहे ना?
थंडगार वाटतं एकदम.
चावतो का साप? नाही. मग तुम्ही लोक साप का मारतात?
आम्ही कधी मारतो?
हा?
आम्हाला साप पाहूनच आम्ही पळून जातो.
मग आता तुम्ही थोडं मागं सारखं, तुम्ही थोडं मागं लक्ष केंद्रित झालं नाही पाहिजे. हा बिनविषारी साप जरी असला तर याला 25% पॉयझन असते. ते पॉयझन यासाठी असते की जे खाल्लेलं भक्षण असतं ते पचन होण्यासाठी, माणसाच्या शरीरावर त्याचा काहीच परिणाम होत नाही. परंतु तुमच्यासारख्या जर चावा घेतला त्याने अचानक, मग काय होणार? ब्लड प्रेशर वाढणार, छाती ठोक्या वाढणार, बरोबर आहे की नाही? तर लक्ष हां, इकडंच लक्ष द्यायचं, तिकडं लक्ष द्यायचं नाही.
साप आपण नाही चावून घेणार त्याला.
नाही नाही, मम्मी नाही, मम्मी साप आहे.
साप आहे तो, साप आहे. लहान बहीण तुझी.
मम्मी नाही कम.
आता हे तू केलं असं त्याला त्रास होतो. का त्रास होतो? कारण की हे जे मणके असतात ना, हे मणके ढिले होतात. त्यांना झटका जरी बसला याच्या आतमध्ये मणके ढिले होतात, हे लक्षात ठेवायचं.
अरे पकड नाही, पळून जाईल तो.
दाबजो नको, मरत जागेवर.
नाही रे, धावत नाहीत गप.
ए सायलेंट बघ.
थंड आहे की गरम आहे?
ये चल.
ठीक आहे हरीश.
हां,
हरीश, मित्र मित्र समजा त्याला.
काय प्रॉब्लेम नाही.
एक पाहिजे सर.
सर, लाड कसं करायचं?
तिथं ते छोटा नाक काढलेलं आहे बॉटलमध्ये.
पुढं
भावा.
ए
काय
अरे झुलॉजीचा आहे रे हा.
केलं सर.
पुढे ते सोड.
केलं सर.
माझी पण माझी.
मी तर करू शकतो हँडल.
याच्या आधी घेतला कधी साप? आता माहिती आहे, साप धरला हातात कधी
पाहतच
जिवंत साप.
नाही?
पहिले वेळेस आहे. असं.
मी याच्या आधी धरलेला आहे, पण तो मेलेला होता.
Good job.
Chhatrapati Sambhajinagar महानगरपालिका अंतर्गत प्राणी संग्रहालयामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे वन्यजीव सप्ताह साजरा करण्यात येतो. त्याचमध्ये जागतिक प्राणी दिवस असल्यामुळे आमच्याच BSA कॉलेजचे झुऑलॉजीचे विद्यार्थ्यांना प्राण्याबद्दल माहिती आणि वन्य प्राण्याचे आपल्या मानवामध्ये महत्त्व या विषयावर आमचे पशुवैद्यक यांनी पण सविस्तर माहिती दिली. आणि आम्ही पण आज वर्ल्ड रेबीज डे साजरा करत असताना सर्व विद्यार्थ्यांना वन्य प्राण्याबाबत माहिती पॉम्पलेट वाटण्यात येऊन साजरा केला असं. ओके.
माझं नाव शेख शाहेद, प्रभारी पशुवैद्यकीय अधिकारी, प्राणी संग्रहालय, महानगरपालिका.
वन्यजीव सप्ताहानिमित्त SB college of science zoology डिपार्टमेंटच्या वतीने आम्ही या ठिकाणी सिद्धार्थ गार्डन किंवा सिद्धार्थ झू या ठिकाणी ॲनिमलबद्दल अवेअरनेस वाढवण्यासाठी विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी थ्रू या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केले. यामध्ये थेरॉटिकल नॉलेजपेक्षा प्रॅक्टिकल जे ज्ञान आहे, ॲनिमलचा आणि आपला संबंध काय आहे, अन्न साखळीमध्ये ॲनिमलचा रोल काय आहे आणि आपण जे इंडेंजर स्पेसिस आहे त्यांना कसं प्रोटेक्ट करू शकतो, प्रत्येकाने कशी जबाबदारी एक सुजाण नागरिक म्हणून कशी घेऊ शकतो, याबद्दल आम्ही ॲनिमल्स, स्पेसिस, वेगवेगळे जे सजीव आहे त्यांच्याबद्दल या ठिकाणी माहिती देतो आहे. प्रॅक्टिकल नॉलेजबरोबर विद्यार्थी त्यांच्या जीवनामध्ये ॲनिमल्ससोबत एक संबंध निर्माण करू शकतात आणि त्यांचं अवेअरनेस वाढवू शकतात. यासाठी आम्ही या ठिकाणी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी थ्रू त्यांच्यामध्ये अवेअरनेस प्रोग्राम हा आयोजित केला आहे. सिद्धार्थ उद्यान मध्ये असलेले मॅनेजमेंट स्टाफ व व्हेटरनरी डॉक्टर मॅडम यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या आजार आणि त्यांच्या आजारावर उपाय, ॲनिमल्सला जे आजार होतात त्यांच्या आजारावर उपाय याविषयी मार्गदर्शन केले. मी सिद्धार्थ उद्यान, मी सागर गवळी, सहाय्यक प्राध्यापक, प्राणीशास्त्र विभाग, SB college of सायन्सच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो.